नमस्कार, SP ज्योतिष कट्टा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जुलै महिन्याचा चौथा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. जुलै महिन्याचा चौथा आठवडा काही राशींसाठी खास असणार आहे, तर काही राशींसाठी खडतर असणार आहे. या आठवड्यात करिअर, शिक्षण, नोकरी, लव्ह लाईफ आणि आर्थिक बाबतीत मेष ते मीन राशींचा नवीन आठवडा कसा जाणार आहे, चला तर जाणून घेऊया साप्ताहिक राशीभविष्य. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला मेष राशीची आर्थिक स्थिती कमजोर असेल, त्यामुळे पैशांचा जपून वापर करा. विद्यार्थ्यांचा अभ्यासात मन रमेल. आठवडा काहीसा आव्हानात्मक असण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थितीचा विचार करता आठवड्याच्या शेवटी आर्थिक स्थिती सुधारेल. प्रवासाचा योग आहे. वृषभ राशी. वृषभ राशींच्या लोकांसाठी जुलै महिन्याचा हा आठवडा अत्यंत उत्साहवर्धक असणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. तुम्हाला या आठवड्यात यश संपादन होईल. ठाम राहण्याची वृत्ती या आठवड्यात दिसेल. एकंदरीत हा आठवडा आनंदी जाणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा चांगला जाणार आहे. जर नवीन वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा तुमच्यासाठी चांगला काळ आहे. या आठवड्यात तुम्ही ठरवलेली कामे पूर्ण करू शकता. कामात तुमचं मन रमेल. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा अनुकूल असणार आहे. तुम्हाला जर तीर्थक्षेत्री जायचं असेल तर तुम्ही जाण्याचा प्लॅन करू शकता. शैक्षणिक बाबतीत तुम्हाला चांगली प्रगती दिसून येईल. जोडीदाराचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. या आठवड्यात आर्थिक स्थिती सुधारेल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा खर्चिक असणार आहे. या आठवड्यात आर्थिक स्थिती चांगली असेल. आठवड्यात तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचं आहे. छोट्या मोठ्या गोष्टींवर तुमचे जास्त पैसे खर्च होतील. एकंदरीत हा आठवडा सकारात्मक जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा चांगला जाणार आहे. या आठवड्यात स्वतःसाठी काहीतरी कराल की ज्यातून तुम्हाला आनंद मिळेल. नवीन धोरणं स्वीकारण्यासाठी तयार राहा. पैशांचा जपून वापर करा. विनाकारण पैसे खर्च करू नका. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा हा सर्वसामान्य असणार आहे. या आठवड्यात तुम्ही ज्या काही योजना आखल्या आहेत त्या पूर्ण होतील. प्रवासाला जाण्याचा चांगला योग आहे. आठवड्याच्या सुरुवातीला कामाचा ताण जाणवेल, परंतु तुम्ही मेहनतीने ते पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. वृश्चिक रास. या आठवड्यात सकारात्मक दृष्टिकोन असणं गरजेचं आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा चढउतारांचा जाणार आहे. आरोग्याची काळजी घ्या. व्यापारी वर्गातील लोकांना कामानिमित्त बाहेर जावं लागण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक चणचण देखील भासू शकते. या आठवड्यात काही आव्हानाचा सामना करावा लागू शकतो.
धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठी नवीन आठवडा सामान्य असणार आहे. गुंतवणुकीच्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. नवीन वाहन, घर विकत घेण्याचा विचार करत असाल तर चांगला योग आहे. एकंदरीत हा आठवडा धनुराशीसाठी चांगला असेल. मकर रास. मकर राशीच्या लोकांना या आठवड्यात सावध राहण्याची गरज आहे. समाजकार्यात तुमचं मन जास्त रमेल. नवीन लोकांबरोबर तुमच्या भेटीगाठी होतील. या आठवड्यात मकर राशीच्या लोकांना मित्रांचा सहवास आणि सल्ला फार मोलाचा ठरणार आहे. मान सन्मानही वाढेल. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी जुलै महिन्याचा हा आठवडा फार महत्त्वाचा असणार आहे. या आठवड्यात कोणतेही काम करताना आपल्या मेहनतीवर आणि आत्मविश्वासाच्या जोरावर करा. या आठवड्यात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. तुमची स्वतःची प्रगती होताना तुम्हाला दिसेल. मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा चांगला जाणार आहे. तुमच्या प्रामाणिक स्वभावाकडे लोक आकर्षित होतील. या काळात तुमच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडताना दिसतील. कामाच्या बाबतीत प्रामाणिक राहा. या आठवड्यात ग्रहांच्या संक्रमणाचा तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम होताना दिसेल. तर हे आहेत 12 राशींचे या आठवड्यातले rashibhavishya. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.